कढीपत्ता हा केसांच्या आणि त्वचेच्या आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे हे आपणा सर्वांनाच माहीत आहे. तरी सुद्धा आपण आमटीमध्ये, भाजीमध्ये आलेला कढीपत्त्याचं पान लगेच असं बाजूला काढतो. ते खाण्याऐवजी आपण नेहमीच बाजूला काढतो. पण आज आपण याच कढीपत्त्यापासून त्वचेचे आणि केसांचे जे विकार असतात त्यासाठी एक रामबाण उपाय म्हणजे कढीपत्त्याची चटणी तयार करणार आहोत. या चटणीच्या सेवनामुळे आपले त्वचेचे आणि केसांचं आरोग्य सुधारतं. केस गळतीवरती ही चटणी एक रामबाण उपाय आहे. याची साधी, सोपी आणि अचूक पद्धत पाहूयात. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे आपल्याला भरपूर असा कढीपत्ता लागणार आहे. हा कढीपत्ता मी स्वच्छ धुवून आणि निथळून घेतलेला आहे, त्यामुळे यावर जास्तीचं पाणी नाहीये. सगळी पानं व्यवस्थित बघून घ्यायची आहेत, म्हणजे जर काही कुठलं पान किडकं असेल, खराब असेल तर ते टाकून द्यायची. आणि कढीपत्त्यामध्ये बरंच लोह आणि फॉलिक ॲसिड असल्यामुळे काय होतं तर आपल्या शरीरातील हिमोग्लोबिनची वाढ होते. यामध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी असल्यामुळे साखरेचं प्रमाण सुद्धा शरीरातील नियंत्रित राहतं, पचन संस्था सुधारते, बॅड कोलेस्ट्रॉल असतं ते बाहेर काढून टाकण्याचं काम कढीपत्ता करतं. त्यामुळे आपल्याला हा कढीपत्ता बहुगुणी आहे हे माहीतच आहे. त्याच करता आज आपण ही कढीपत्त्याची चटणी तयार करतोय. आता एक कढई घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला फक्त एक चमचाभर पोहे खाण्याच्या चमच्याने एक चमचा तेल घालून घ्यायचं. तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये पोहे खाण्याच्या चमच्याने दोन चमचे चण्याची डाळ घालायची आहे. या चण्याच्या डाळीने ना या चटणीला एक मस्त खमंग अशी चव येते. आता ही डाळ अर्धवट भाजेपर्यंत अशी भाजून घ्यायची आहे. साधारण अर्धवट डाळ भाजली गेली की मग यामध्ये दोन चमचे उडदाची डाळ घालायची आहे. चण्याची डाळ आणि उडदाची डाळ फक्त पोहे खाण्याच्या चमच्याने दोन दोन चमचे घेतलेली आहे. आता डाळींचा रंग असा हलकासा बदलला आणि खमंग सुवास सुटायला लागला की काढून घेतलं. त्यानंतर अर्धी वाटी शेंगदाणे घातलेले आहेत. थोडंसं डाळी आपण परतून घेतल्या तेव्हाचं तेल होतं, त्यामुळे शेंगदाणे परतण्यासाठी मी जास्तीचं तेल घातलेलं नाहीये. शेंगदाणे सुद्धा आपल्याला मस्त असे यावर डाग येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. शेंगदाण्याचं सेवन केल्यामुळे काय होतं, बद्धकोष्ठता होत नाही, दीर्घकाळ आपलं पोट भरलेलं राहतं. यामध्ये व्हिटॅमिन डी आहे, त्यामुळे हाडं मजबूत होतात. हे अँटीऑक्सिडंट असल्यामुळे हे नैसर्गिक प्रकारचा त्वचेला आपल्या ग्लो देण्याचं काम हे शेंगदाणा करतं. तसेच शेंगदाण्यामध्ये कार्डिओ प्रोटेक्टिव्ह हा गुणधर्म असतो, त्यामुळे हृदयासंबंधीचा जो आजार असतो त्याचे धोका आपल्याला कमी होतो. आता हे शेंगदाणे असे चांगले फुटेपर्यंत भाजून घेतलेत आणि यावर छान असे हलकेसे डाग आले की काढून घेतले. आता आपण घालणार आहोत सुकं खोबरं. मी अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घातलेला आहे.
खोबऱ्यामध्ये सुद्धा प्रथिनं आहेत, मोठ्या प्रमाणावरती फायबर आहे. तसेच संसर्गजन्य आजारापासून दूर राहण्यासाठी, त्वचेची प्रत सुधारण्यासाठी खोबरं हे अतिशय उपयुक्त आहे. आपले सांधेदुखी, कंबरदुखी यावर सुद्धा खोबरं हे रामबाण उपाय आहे. त्यामुळे खोबऱ्याचं सेवन हे आपल्या आरोग्यासाठी चांगलंच आहे. खोबरं सुद्धा आपल्याला छान असं तांबूस रंगावरती भाजून घ्यायचं आहे. खोबरं जर का व्यवस्थित भाजलं गेलं नसेल तर मात्र आपली चटणी जास्त दिवस टिकणार नाही, कारण सगळ्यात पहिलं आणि खराब होणारं साहित्य काय असेल तर ते खोबरं आहे. त्यामुळे खोबरं असं मस्त तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आणि मग काढून घ्यायचं आहे. आता दोन चमचे पांढरे तीळ घातलेले आहेत, त्याचबरोबर एक चमचा जिरे आणि एक आठ ते दहा पाकळ्या लसणाच्या घातलेल्या आहेत. तीळ तीळ आणि जिरे हे परतण्यासाठी फार काही वेळ लागत नाही. लसूण परतून घेणं काय फारसं गरजेचं नाहीये, पण तरी सुद्धा थोडंसं असं परतून घेतलं की ते खायला खूप छान असं खमंग लागतं. साधारण मिनिट दोन मिनिट हे मंद आचेवरती जिरे, तीळ आणि लसूण मी असं चांगलं परतून घेतलं. आता ते आपण काढून घेऊ. त्यानंतर यामध्ये लाल सुक्या मिरच्या घालायच्या आहेत. दोन मी काश्मीरी लाल मिरच्या घेतल्यात आणि दोन तीन या तिखटाच्या घेतल्यात. आपण आपल्या आवडीप्रमाणे मिरच्यांचं प्रमाण कमी किंवा अधिक करू शकतो. आणि जर आपल्याकडे मिरच्या नसतील तर पुढे जाऊन काय करायचं हे सुद्धा तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या मिरच्या आता मी छान अशा कुरकुरीत होईपर्यंत परतून घेतल्या आणि मग आता आपण त्या काढून घेऊयात. आता एक टेबलस्पून इतकं तेल घालायचं साधारण आणि मग हा असा भरपूर कढीपत्ता इथे आपण घालणार आहोत. साधारण मोठ्या या कढईच्या अर्धी कढई इतकं हे मी कढीपत्ता घेतलेला आहे आणि हा कढीपत्ता आपल्याला चांगला असा परतून घ्यायचा आहे. गॅसची आच अगदीच लहान ठेवायची, म्हणजे कढीपत्त्याचा रंग छान असा हिरवागार राहतो आणि मंद आचेवर परतल्यामुळे काय होतं तर तो मस्त असा कुरकुरीत तयार होतो. कढीपत्त्यामध्ये काय असतं, अँटीऑक्सिडंट, अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल हे तीन महत्त्वाचे घटक असतात, ज्यामुळे बुरशीजन्य म्हणजे केसामध्ये बऱ्याचदा भरपूर कोंडा होतो किंवा आपण त्याला डॅन्ड्रफ म्हणतो, ही जी समस्या आहे ती समूळ नष्ट होते. त्यामुळे आपण जरी कढीपत्त्याचं तेल केसांना लावत असू तरी सुद्धा शरीरामध्ये किंवा पोटामध्ये आपला कढीपत्ता जाणं हे फार अत्यावश्यक आहे. म्हणूनच आपण कढीपत्त्याची ही चटणी केसांच्या आरोग्यासाठी खाल्लीच पाहिजे. आता हा कढीपत्ता बघा चांगला असा कुरकुरीत होईपर्यंत मी परतून घेतलेला आहे.
हे बघा, असा तो तुटायला हवा, असा त्याचा चुरा झाला याचा अर्थ आपला कढीपत्ता व्यवस्थित परतून झाला आहे. मंद आचेवर सात ते आठ मिनिटं आपला हा कढीपत्ता परतण्यासाठीचा वेळ लागला. आता सगळं साहित्य मी हे ताटात काढून घेतलेलं आहे आणि सगळं थंड झालेलं आहे. व्यवस्थित थंड झालं की मग एखादं मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये हे सगळं साहित्य एक एक करून घालून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे लाल सुक्या मिरच्या नसतील तर तुम्ही मात्र या स्टेजला इथे लाल तिखट घातलं तरीही चालेल. मी इथे चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. अर्धा चमचा इथे मी आमचूर पावडर घातलेली आहे. आमचूर पावडर आवडत असेल तर घाला, थोडीशी आंबट तिखट चव छान लागते म्हणून घातलेली आहे. आणि ही चटणी मस्त अशी बघा भरभरीत अशी वाटून घेतली, अगदी फार पिठूळ सुद्धा केलेली नाहीये, किंचित रवाळ अशी मी ही वाटून घेतलेली आहे. आणि ही चटणी एकदा का बनवली की अगदी महिनाभर सुद्धा आरामात टिकते. तुम्हाला जर केस गळतीचा त्रास असेल किंवा केसांच्या त्वचेसंबंधीच्या जर कुठल्या समस्या असतील तर तुम्ही ही चटणी जरूर बनवा. एकदा बनवली की दोन महिने सुद्धा अगदी आरामात टिकते. तुम्हाला ही आजची पद्धत कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या आहे मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जरूर शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.